नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या अधिवेशन चालू आहे. पावसाळी अधिवेशनात वेगवेगळे विषय घेतले जात आहे आणि आपल्या निराधार बांधवांच्या पेन्शनवाढी संदर्भातला सुद्धा विषय या अधिवेशनात घेतला गेलेला आहे. आता दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी असा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे, परंतु त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना वर्गवारीनुसार ही पेन्शन मिळणार मिळावी यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. मग मानधनवाढीचा प्रस्ताव अधिवेशनात दाखल केलेला आहे आणि त्याबाबत सरकार सकारात्मक आहे. तर मग मित्रांनो, ही पेन्शन वाढ कशा पद्धतीने मागणी करण्यात आलेली आहे, तर आपण या ठिकाणी बघू शकता की दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या मानधनवाढीत वर्गवारी करण्याची गरज असल्याची मागणी आमदार परिणय फुके यांनी सोमवारी सात जुलै रोजी विधान परिषदेत केली. लक्षवेधीच्या तासादरम्यान ते सभागृहात बोलत होते. परिणय फुके म्हणाले की राज्यातील दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून अर्थसहाय्याचे वितरण केले जाते. यामध्ये सर्वच दिव्यांगांना पंधराशे रुपयेचे मानधन देण्यात येते. मात्र यात वर्गवारी करण्याची गरज आहे. यामध्ये ज्यांना वीस टक्के शारीरिक अपंगत्व असेल त्यांना दीड हजार रुपये द्या, ज्यांना चाळीस टक्के आहे त्यांना तीन हजार रुपये द्या आणि साठ टक्के जर अपंगत्व असेल तर त्यांना साडेचार हजार रुपये मानधन देण्यात यावे आणि ज्यांना ऐंशी टक्के आहे किंवा त्याहून अधिक अपंगत्व आहे त्यांना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे अशी मागणी त्यांनी विधान परिषदेत केली. यावर दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी उत्तर दिले. शासन याबाबत विचाराधीन असून लवकरात लवकर याबाबत निर्णय घेण्यात येईल असे त्यांनी सांगितले. तसेच दिव्यांगांसाठी सर्व स्तरावर सकारात्मक निर्णय घेण्यास कटिबद्ध असल्याचेही ते म्हणाले आहेत. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की किती अनुदान वाढावे आणि या वर्गवारीनुसार अनुदान वाढायला हवे का? तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि विधानसभेत काय बोलले ते आपण लाईव्ह त्या ठिकाणी बघूया की काय विषय झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
अनेक वर्षापासून दिव्यांग दिव्यांग बंधूंचं जे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट किती टक्क्याचं असलं तरी सगळ्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो एक मानधन म्हणून. पण माझं या माध्यमातून एक मागणी आहे की जसं पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, वीस टक्के नंतर त्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो, चाळीस टक्केचा, तसं प्रत्येक याच्यात जर एक वर्गवारी आपण करणार काय, कारण जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे ती निश्चितच ऐंशी टक्केपेक्षा वर जे दिव्यांग बांधव आहे त्यांना सहा हजार रुपये निश्चितच दिली पाहिजे. वीस टक्क्याच्या वर जे दिव्यांग आहे त्यांना पंधराशे रुपये, चाळीस टक्क्याच्या वर आहे त्यांना तीन हजार रुपये, साठ टक्क्याच्या वर आहे त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याच्या वर आहे त्यांना सहा हजार रुपये हे आपण मानधन देणार काय? कारण या संदर्भात त्यांची मागणी सुद्धा केलेली आहे. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की दिव्यांग कल्याण खात्यात स्वतंत्र आकृतीबंध असावा असे अपेक्षित असून सुद्धा अद्याप आकृतीबंध तयार करण्यात आलेले नाही, याचे काय कारण आहे? शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात कर्मा कर्म प्रश्न विचारत आहे, कर्मचाऱ्यांसाठी आश्वासित प्रगती योजनेची पदोन्नती आणि कार्यालयीन व्यवस्थापन सुधारणा जे अधिकारी कर्मचारी नियुक्त झालेत त्या सर्व रिक्त जागा तत्काळ भरणार काय?
थोडक्यात घ्या.
आणि राज्यातील दिव्यांग युवकांसाठी रोजगारांसाठी युथ फॉर जॉब संस्थेसोबत सामंजस्य करार केलेला आहे, या कराराची तत्काळ अंमलबजावणी आपण करणार काय?
बस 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 बसा दादा.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी विचारल्याप्रमाणे आज मला सांगायला हे होतं की आमच्याकडे जवळजवळ छप्पन पदं आज मंजूर आहेत आणि त्यापैकी आम्ही तेहतीस पदं भरलेली आहेत आणि आउटसोर्सिंगमध्ये पण आम्हाला अकरा पदं मंजूर केली होती, त्याच्यातली सात पदं म्हणजे ओव्हरऑल चाळीस पदं आम्ही त्यामध्ये ऑलरेडी नियुक्त्या केलेल्या आहेत.
आता कळलं. पहिलं दरेकरांचं नाव आहे. सगळ्यांचं देत.
बाकीच्या याच्यासाठी आमची जे डीकडे फाईल गेलेली आहे. जवळजवळ एकोणीसशे शहाण्णव पदांचा ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्राच्यासाठी आराखडा तयार आहे आणि तो गेलेला आहे. आणि बाकीचे जे लिपिक वर्ग आणि ह्याच्यासाठी जी फाईल आहे ती वित्त विभागाकडे गेलेली आहे, त्या दोन्हीच्या मंजुरी आल्या. आणि काही जे याच्यात त्याच्यातले जे आउटसोर्सिंगचे ते आउटसोर्सिंगकडून आणि बाकी पदस्थापना आपल्या एम पी एस सीच्या ह्याच्या माध्यमातून ज्या दिवशी मान्यता मिळेल त्या दिवशी आम्ही भरणार आहोत.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.